जामखेड येथील रेणुका कला केंद्रात तोडफोड करून दहशत निर्माण करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत एका आरोपीला गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसांसह जेरबंद केला आहे. या कारवाईत तब्बल 6,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जामखेड पोलीस ठाण्यात या घटनेप्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 548/2025 भारतीय दंड संहितेच्या कलम 333, 324(4), 5, 189(2), 191(2), 3, 190 सह आर्म्स ॲक्ट 4-25 आणि फौजदारी कायदा सुधारणा अधिनियम 1932 कलम 7 अंतर्गत दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास गतीने करून आरोपींना गजाआड करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विशेष पथके तयार करण्यात आली. या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत मुख्य आरोपी अक्षय किशोर बोरुडे, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने 17 साथीदारांसह रेणुका कला केंद्रावर जाऊन तोडफोड आणि मारहाण केल्याची कबुली दिली. त्यानंतर पुढील तपासात अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम, राहणार आष्टी, जिल्हा बीड हा आरोपी विना नंबरच्या स्क्वाडा गाडीत गावठी कट्ट्यासह आढळून आला. त्याच्याकडून एक अग्निशस्त्र, तीन जिवंत काडतुसे आणि स्क्वाडा कार असे एकूण 6,53,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सध्या अटक आरोपींकडून पुढील तपास जामखेड पोलीस ठाण्यात सुरू असून इतर फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.